धुळे शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढलेला असून गेल्या काही दिवसांपूर्वी एका लहान मुलाला कुत्र्यानं चावा घेऊन जबर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर धुळ्यातील सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची वारंवार मागणी केली होती. मात्र त्यानंतर देखील कुठलीही दखल घेण्यात न आल्यानं त्यांनी थेट आयुक्तांच्या दालनातच कुत्रं नेऊन हा प्रश्न गांभीर्यानं सोडवण्याची मागणी केली होती. मात्र त्यानंतर प्रभा परदेशी यांच्यावरच मनपाच्या एका तक्रारीवरून धुळे शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर काल धुळे शहरातील जिल्हा परिषद कॉलनीमध्ये एका लहान मुलाला कुत्र्यानं चावा घेऊन जखमी केलं. त्यामुळे संतप्त झालेल्या प्रभा परदेशी यांनी धुळे शहर पोलीस स्टेशन गाठत मोकाट कुत्र्यांमुळे होणाऱ्या घटनांना जबाबदार असणाऱ्या मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच या प्रकरणी आम्ही सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करू असं आश्वासन पोलिसांनी प्रभा परदेशी यांना यावेळी दिलंय.
दुसरं माझं असं म्हणणं आहे की जे धुळे शहराचे मोकाट कुत्रे त्यांचा तातडीने महानगरपालिकेने अ, बंदोबस्त करायलाच पाहिजे. आणि मोकाट अधिकारी जे धुळे शहरात आहे, ज्यांना माज झालेला आहे, त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आणि मी द- महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब, जे आपले लाडके मुख्यमंत्री आहे, त्यांना निवेदन देणार आहे एक दोन दिवसात कलेक्टर साहेबांच्या थ्रू की हे जे पद्धतीने अधिकारी कर्मचारी करतात, तर यांना त्यांना आम्ही त्यांच्या कॅबिनमध्ये चार कुत्रे फक्त सोबत घेऊन बांधून घेऊन गेलो तर त्यांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना माझी अशी मागणी आहे की अधिकाऱ्यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी, म्हणजे ते सुरक्षित राहतील. बाकी लोकांनी आईच्या पोटातून जन्म नाही घेतलेला आहे, फक्त यांनी अधिकाऱ्यांनीच आणि ज्या कमिशनर मॅडम आहे त्यांनी आईच्या पोटातून जन्म घेतला म्हणून असे गुन्हे दाखल करतात. आणि बाकी आहे ना धु- धुळ्याची नागरिक जी आहे ना त्यांनी वाऱ्यावर सोडलेली, आमच्या पैशांवर, आमच्या कराच्या पैशावर ज्यांना माज आलेला आहे आणि आमच्या लोकांना त्यांनी सोडून दिलेलं आहे, अशा अधिकाऱ्यांना अ, तातडीने त्यांच्यावर कारवाई करायलाच पाहिजे. आणि हे प्रश्न नाही सुटले तर पुन्हा कारवाई करू. आणि एक मिनिट.